नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील, M P Marathi टेक्निकल कॉर्नर या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आणखी एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, ती शेतकऱ्यांसाठी मित्रांनो आनंदाची बातमी आहे. जिवंत सातबारा मोहीम सरकारने चालू केलेली आहे. जिवंत सातबारा मोहीम म्हणजे काय आणि तिची वारस नोंद कशी करायची ही मी या जी आरमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. आणि जीवन सातबारामध्ये काय काय तरतुदी दिलेल्या आहेत याच्याविषयी माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो व्हिडिओला चालू करू. मित्रांनो जय भवानी जय शिवराय. मित्रांनो व्हिडिओ आपण चालू करू. मित्रांनो नमस्कार मित्रांनो, हा आहे जी आर शंभर दिवस कृती आराखडा कार्यक्रम अंतर्गत जिवंत सातबारा मोहीम राबवण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा जी आर आलेला आहे. या जी आर मध्ये माहिती काय सर्वात प्रथम पाहू आपण. जिवंत सातबारा मोहीम अंतर्गत सातबारावरील गावातील सर्व मयत खातेदारांच्या वारसाच्या नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करावयाची आहे. मयत खातेदार यांच्या वारसांना शेतजमिनीच्या अनुषंगाने विविध दैनंदिन कामकाजासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्राच्या वारसाची नोंद विविध कालावधीमध्ये अधिकारी अभिलेखामध्ये नोंद न झाल्याने अडचणींना सामोरं जावे लागते. या दृष्टिकोनातून संपूर्ण राज्यात जिवंत सातबारा मोहीम राबविण्याचा निर्णय शासन स्तरावर घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो आता शासन निर्णय आपण पाहणार आहे. या शासन निर्णयामध्ये काय काय माहिती दिलेली आहे ते पाहायचे आपल्याला. सर्व मयत खातेदारांच्या वारसाची नोंदणी अधिकार अभिलेखामध्ये अद्ययावत करून मयत खातेदारांच्या वारसाची नोंदणीचे कामकाज पूर्ण करण्याच्या दृष्टीने राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये जिवंत सातबारा मोहीम राबविण्यात येणार आहे. मित्रांनो तर इथं खाली तक्ता दिलेला आहे, कालावधी कार्यक्रम निश्चित करण्यात येणार येण्यात आलेला आहे. या कालावधीमध्ये किती काय आहे हे सर्व आपण माहिती बघाय. कालावधी दिलेला आहे मित्रांनो एक चार दोन हजार पंचवीस ग्राम महसूल अधिकारी सॉरी एक चार दोन हजार पंचवीस ते पाच चार दोन हजार पंचवीस ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी त्यांच्या सजा अंतर्गत येणाऱ्या गावामध्ये चावडी वाचन करून न्यायप्रविष्ट प्रकरणे सोडवून गावनिहाय मयत खातेदार यांची यादी तयार करायची आहे मित्रांनो. त्यानंतर दुसरा आहे सहा चार दोन हजार पंचवीस ते वीस चार दोन हजार पंचवीस वारसा संबंधी आवश्यक कागदपत्रे म्हणजे मूर्ती दाखला असेल, वारसाबाबत सत्य प्रतिलेख, सोय घोषणापत्र, पोलीस पाटील लेटर, सरपंचांचे लेटर, ग्रामसेवक लेटर म्हणजे जे असते यांचा दाखला, यालाच दाखला बोलतात मित्रांनो. सर्व वारसांची नावे, वय, पत्ते, दूरध्वनी क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक, रहिवासी बाबतचा पुरावा, ग्राम महसूल अधिकारी. हे झाल्यानंतर त्याखाली तलाठी यांच्याकडे सादर करायचं आहे मित्रांनो. ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी त्या स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकारी यांच्या मार्फत वारस ठराव इत्यादी फेरफार प्रणालीमध्ये मंजूर करायचा आहे.
त्यानंतर दिलेलं आहे एकवीस चार दोन हजार पंचवीस ते दहा पाच दोन हजार पंचवीस ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी यांनी ही फेरफार प्रणालीमध्ये वारस फेरफार तयार करावा. त्यानंतर म ज म अ एकोणीसशे सहासष्टच्या विहित कार्यपद्धतीचे अवलंबन करून मंडळ अधिकारी यांनी वारस फेरफारवर निर्णय घेऊन त्यानुसार सातबारा दुरुस्त करावा, जेणेकरून सर्व जिवंत व्यक्ती सातबारावर नोंदवल्या असतील मित्रांनो. त्यानंतर खाली दिलेलं आहे त्यानंतर खाली दिलेलं आहे मित्रांनो, खाली काय दिलेलं आहे ते पाहू आपण. पहिला आहे संबंधित तहसीलदार यांची त्याच्या तालुक्याकरिता समन्वय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. त्यांनी आपल्या अधिस्थान कार्यक्षेत्रात सदर कालेबद्ध कार्यक्रम व मुदतीस पूर्ण करण्याबाबतची कारवाई करावी. तसेच उपरोक्त कार्यक्रमाबद्दल ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी व मंडळ अधिकारी यांना अवगत करण्यात येऊन उचित कारवाई करण्याबाबतच्या सक्त सूचना देण्यात याव्यात. त्यानंतर आहे संबंधित जिल्हाधिकाऱ्यांची त्यांच्या जिल्ह्याकरिता नियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या अधिस्थ व तालुक्याचे वेळोवेळी आढावा घेऊन सदर मोहीम राबविण्याबाबत काही अडचण येत असल्यास त्याचे निराकरण करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तिसरं दिलेलं आहे संबंधित विभागीय आयुक्त यांची त्यांच्या अनिष्ट जिल्हा अधिक जिल्हाकरिता विभागीय संनियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. त्यानंतर विभागीय आयुक्त यांनी त्यांच्या अधिस्थान जिल्ह्याचा नियमित आढावा घेऊन त्याबाबतच्या साप्ताहिक अहवाल खाली नमुन्यामध्ये प्रत्येक सोमवारी निश्चितपणे द्यायचा आहे. इथे ईमेल I D दिलेला आहे मित्रांनो, ह्या ईमेल I D मध्ये त्यांनी द्यायचं आहे. त्यानंतर जिल्हा तालुका हे काय दिलेलं आहे, तर सदर मोहीम वारस नोंदणीकरिता अर्ज ई हक प्रणालीमार्फत नोंदवायचा आहे मित्रांनो. त्यानंतर सातबारावरील मयत खातेदारांच्या वारसाची नोंदणीची प्रक्रिया करण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व वारस नोंदणी घेऊन सातबारा जिवंत म्हणजे अद्ययावत करण्यासाठी वरून नमूद केलेल्या विविध कालावधी कार्यक्रमात राबवायचा आहे मित्रांनो. जिवंत सातबारा मोहीम यशस्वी होईल याची दक्षता तुम्ही स्वतः घ्यायची आहे मित्रांनो. तर साधं सदरचा जो शासन निर्णय आहे मित्रांनो W W Maharashtra dot G O या संकेतस्थळावर भेटून जाईल, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता मित्रांनो. तसंच मी याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. याचा जो सात जो जी आर आहे हा याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनेलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो जय भवानी जय शिवराय. मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.